तर नमस्कार मित्रांनो, Mauli goat farmमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हे आपलं आहे सोलर, सहा प्लेट आहेत आणि क्रॉम्प्टन कंपनीचं आहे. तर आपण आणून सहा महिने झालेले आहेत आणि तीसचं हेड आहे मोटरीचं. तर आपल्याला आतापर्यंत तर काही प्रॉब्लेम आलेला नाही. आणि हे पहा, हे त्याचं टाटर, तर एकदम ओकेमध्ये चालतंय. आणि याची अशी आपण फिटिंग केलेली आहे, पाहू शकता. हे पहा, आपण खाली सिमेंटचा गट्टू आपण हाताने तयार केला होता याने, म्हणजे ते आपलं खोकं येत असतंय का, ते खोकं साईडने लावलं होतं आणि एकदम फिट केला होता. तर आपलं त्याच्यामुळं काही कल कलरचा काही विषय नाही. तर आपण तुम्हाला पाणी किती मारतंय ते मी दाखवतो तुम्हाला, आता चालू करून दाखवतो. हे पहा, चालू झालेलं आहे. पंप ऑन तुम्हाला दाखवेल. तर आपण पाणी पाहू. किंगचं सोलर आहे. तर आपण जागेची विहिरीपाशी चालू केलेलं आहे. आणि हे पहा मित्रांनो, अशा पद्धतीने हे सोलर आपलं पाणी मारत आहे. तर तुम्हाला काही अडचणी असतील तर आम्हाला सांगा, कोणत्याही कंपनीच्या अडचणी असेल. आपल्याला आणखी दुसरं येणार आहे थ्री एच पीचं. तर दुसरं कोणतं जर तुमच्या कंपनीचं कोणतंही कोणा चांगलं चालत असेल तर आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही काय करू. त्यावेळेस आता हे क्रॉम्प्टनचं घेतलं, दुसऱ्या वेळेस तुमचं तुम्ही जर सांगितली माहिती चांगली तर आम्ही त्या कंपनीचं ज्या खरेदी करू आणि ज्या कमेंटला जास्त लाईक येते ते आपण खरेदी करू. तर हे पहा, आता एकदम ओकेमध्ये, आपल्याला काही प्रॉब्लेम आलेला नाही, काही नाही. हे आपण चालू केलेलं आहे. हे आपली इथं विहीर आहे.
तर कसा वाटला मंडळी व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.